कसगाव तालुका भडगाव येथून जवळच असलेल्या भोरटेक येथून तीन मोटरसायकली व कसगाव येथून एक मोटरसायकल अज्ञात चोरट्यांनी लांबवल्या. सदर मोटरसायकली कसगाव, पासर्डी, तारखेडा येथे मिळून आल्या. मात्र चोरट्यांनी एकाच रात्रीत इतक्या मोटरसायकल चोरत पोलिसांना मोठे आव्हान दिले आहे. तर यातील काही मोटरसायकली आढळून आल्या, तर काही अजूनही मिळून न आल्याने त्यांचा शोध घेण्याचे काम सुरू असल्याची माहिती आज दिनांक वीस मार्च रोजी सकाळी आठ वाजता हाती आली आहे. दिनांक अठरा मार्च रोजीच्या रात्री भोरटेक तालुका भडगाव येथील गजबजलेल्या चौकातून नामदेव भावलाल शिंदे, चंद्रकांत उत्तम महाजन, रोहिदास विठ्ठल शिंदे या तीन जणांच्या घरासमोर लॉक करून उभ्या असलेल्या मोटरसायकली लॉक व वायर तोडून अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या. मात्र यातील एक मोटरसायकल काही अंतरावर, दुसरी मोटरसायकल कसगाववाडे मार्गावर पेट्रोल संपल्याने सोडून दिल्या. यानंतर कसगाव येथून स्टेशन परिसरातून नुरुद्दीन रयाजुद्दीन बागवान यांची मोटरसायकल या चोरट्यांनी लांबवली. या मोटरसायकलचे पेट्रोल संपल्यामुळे सदर मोटरसायकल पासर्डी येथे सोडून दिली. एकाच रात्रीत कसगाव व भोरटेक येथून चार मोटरसायकल लांबवत चोरट्यांनी पोलिसांना आव्हान दिले आहे. अज्ञात चोरट्यांनी चोरीच्या मोटरसायकलने भन्नाट प्रवास करत अनेक मोटरसायकली लांबवल्या आहे. यात एक चोरीची मोटरसायकल भोरटेकला बेवारस सोडत तीन मोटरसायकली लांबवल्या. यातील दोन बंद पडल्याने कसगाव येथून एक मोटरसायकल लांबवली. तेथून पाचोरा तालुक्यातील तारखेडा येथे भोरटेकची मोटरसायकल सोडली. तर दिनांक एकोणावीस मार्च रोजीच्या मध्यरात्री पाचोरा तालुक्यातील तारखेडातील पाच दुकानातून फोडफाड केल्यानंतर तेथूनही दोन मोटरसायकली चोरून नेत पुढे आपला कार्यभाग या चोरट्यांनी साधला. या घटनेमुळे पाचोरा तालुक्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या मोटरसायकल चोरटे व त्यांनी चोरलेल्या मोटरसायकलींचा शोध घ्यावा अशी मागणी जोर धरीत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.